जिल्ह्याच्या भेंडवळ या घटमांडणीचं भाकीत जे आहे ते वर्तवण्यात आलेलं आहे स्वतः महाराज आपल्या सोबत आहेत त्यांनी हे भाकीत वर्तवलंय महाराज काय सांगाल या वर्षीचं भाकीत काय असेल या वर्षाचे पावसाची जी परिस्थिती आहे ती चांगल्या प्रकारची आहे पाऊस चांगला पडेल पण काही ठिकाणी अतिवृष्टी सुद्धा होऊ शकते आणि अतिवृष्टीमुळे नासाळी होईल त्यामुळे ज्या भागात अतिवृष्टी आली त्यामुळे जा पिकाची परिस्थिती कमी राहील ज्या भागात पाऊस कमी झाला साधारण झाला त्या भागात मात्र पीक परिस्थिती चांगली यावेळेस पृथ्वीवर संकट दाखवण्यात आलेला आहे काय काय निकष निघाल पृथ्वीवरील संकट जे आहे ते अनेक प्रकारचे येऊ शकतात नैसर्गिक परिस्थितीमुळे येऊ शकते महापुरासारखे किंवा असे हे होऊन पृथ्वीवर संकट येऊ शकते तसंच युद्ध युद्धाची परिस्थिती असं आहे एकूण संरक्षण खात ठीक आहे शेजारी राष्ट्राची कायम आहे पण जर पृथ्वी पुरी नाही याचा अर्थ असा आहे की युद्धामुळे बी हे होऊ शकते जर युद्ध झालंच तर युद्ध मात्र महायुद्धासारखं अनेक देशांचं असं युद्ध होईल पण राजा जो आहे तो या ठिकाणी तणावत राहील असं सा सांगण्यात आहे गादी गायब आहे कसं गादी नाही आहे पान मिळा अजिबात नाहीये गायब आहे राजा कायम आहे तो अंटा पडलेला आहे त्यामुळे राजा हा तणावत राहील आणि देशाची जे आर्थिक परिस्थिती आहे ती मात्र खूप हालाख्याची राहील आर्थिक परिस्थिती हालाख्याची राहील मात्र शेवटचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आपण बघितलंय की पाणी असेल पीक पाणी असेल मात्र युद्ध संदर्भात आपण जे बोलतोय आपल्या बाजूच्या राष्ट्राचे आपला तणाव सुरू आहे कसं पाहत आहे बाजूच्या राष्ट्राचे सध्या तरी युद्ध होण्याची शक्यता नाही पण तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पुरी नसल्यामुळे जरी हे कायम असलं तरी पुरी नसल्यामुळे जर युद्ध झालं दा तर फार मोठं युद्ध हे जे आहे या ठिकाणी युद्धाची जी आहे ती परिस्थिती जरी नसली तरी या ठिकाणी जर का युद्ध झालं तर हे छोट मोठं नाही तर महायुद्ध असेल अशा प्रकारचं बाकी जे आहे ते या ठिकाणी वर्तवण्यात आलंय आणि मा देशाचा राजा जो आहे राजा संदर्भात जर का आपण बघितलं तर या वर्षी पहिल्यांदाच राजाची गादी जी आहे ती गायब झालेली आहे त्यामुळं राजा कुठंतरी दगमगलेला आणि तलावामध्ये असेल अशा प्रकारचं भाकीत देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे राहुल खंडाने न्यूज एटीन लोकमत बुलढाणा